नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. भाताण येथे रंगणार मनसे पनवेल तालुका चषक. महाराष्ट्र नवनिर्माण सेना शाखा भाताण आयोजित महाराष्ट्र नवनिर्माण सेना पनवेल तालुका चषकाचे आयोजन 1, 2, 3 व 4 मार्च रोजी ग्रामीण नाईट क्रिकेटचे सामने होणार असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तरुण तडफदार पनवेल तालुका अध्यक्ष रामदासभाई पाटील यांच्या सहकार्याने ही स्पर्धा होणार आहे. महाराष्ट्रात, जिल्ह्यात, तालुक्यात अन्यायाविरुद्ध आंदोलनाची रोखठोक भूमिका महाराष्ट्र नवनिर्माण सेना घेऊन नेहमीच अग्रेसर असते. तर क्रिकेट चाहत्यांच्या हक्कासाठी हॉटस्टारवर क्रिकेट सामन्यांचं विविध भाषांमध्ये समालोचन केलं जातं, पण मराठी भाषेत समालोचन केलं जात नाही. त्यामुळे मराठी समालोचनाचा पर्याय देखील डिस्ने हॉटस्टारकडून मराठी क्रिकेट चाहत्यांसाठी उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी मनसेचे अमेय खोपकर यांच्या नेतृत्वात पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी केली आहे. असे अनेक मुद्दे घेऊन महाराष्ट्रात नवनिर्माण सेना सरसावत असते. याचाच एक भाग म्हणून क्रिकेट रसिक खेळाडू यांच्यासाठी पनवेल तालुक्यामध्ये प्रथमच नाईट क्रिकेटच्या क्रिकेट स्पर्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून भाताण येथे होणार आहेत. या 4 दिवस होणाऱ्या सामन्यांमध्ये तब्बल 2.25 लाखांचे बक्षीस ठेवण्यात आले आहे. या स्पर्धेसाठी जिल्ह्यातील, तालुक्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याचे बोलले जात आहे. या स्पर्धेला आवर्जून भेट देण्याचे आवाहन रामदासभाई पाटील यांनी या ठिकाणी केले आहे.